आपण एक आज एक मनोरंजनात्मक खेळ या ठिकाणी खेळणार आहोत. या खेळामध्ये आपण दोन गट केलेले आहेत. या ठिकाणी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गट आणि राजमाता जिजाऊ गट असे दोन गट आपण केलेले आहेत. या दोन गटामध्ये ही स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेचे नियम थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. पहा, या ठिकाणी एक बॉटल ठेवलेली आहे, बरोबर. या बॉटलला आपण काय करायचं, एक एक विद्यार्थिनी, इकडे सतरा मुली आहेत आणि इकडे सतरा मुली आहेत, तुम्हाला सतरा चान्स त्या ठिकाणी असणार आहेत. आणि या सतरा चान्स मध्ये तुम्ही ही जी रेष आहे या रेषेच्या पाठीमागे उभे राहून त्या ठिकाणी ती बाटली काय करायची आहे, उडवायची आहे बॉलच्या साहाय्याने. ज्या गटाचे सगळ्यात जास्त गोल होतील, म्हणजे बाटली उडाली तर तुमचा गोल झाला, बरोबर. आणि जर बाटली उडाली नाही तर गोल होणार नाही. अशी स्पर्धा आहे. जो गट त्या ठिकाणी जास्त वेळा बाटली उडवेल, म्हणजे जास्त गोल करेल, तो त्या ठिकाणी काय होणार आहे, जिंकणार आहे. करायची खेळाला सुरुवात. चला मग आपण प्रथमतः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गट या अनुजापासून या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. अनुजाला बॉल द्यायचा आहे. पहा, आता अनुजा आपल्या गटासाठी त्या ठिकाणी गोल करण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहूया आता अनुजाला पहिला चान्स आहे. हा, अनुजा अनुजाने प्रयत्न केला परंतु त्या ठिकाणी तो प्रयत्न फसला, म्हणजेच या ठिकाणी हा गुण कुठल्याही गटाला मिळणार नाहीये. काजलचा प्रयत्न तो देखील या ठिकाणी फसला, म्हणजेच या ठिकाणी राजमाता जिजाऊ गटाला हा पॉइंट मिळाला नाही. बरोबर, टाळ्या वाजून अभिनंदन करायचंय. प्रतीक्षा कोकणेने या ठिकाणी सावित्रीबाई फुले गटासाठी एक गोल करून दिलेला आहे. हा, सावित्रीबाई फुले, हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गटाला एक पॉइंट मिळाला, एक गोल त्यांचा झाला. आता ज्ञानेश्वरी, राजमाता जिजाऊ गटाची ज्ञानेश्वरी या ठिकाणी आपल्या गटाला गोल करून देत आहे. पाहूया करती का नाही ती गोल, आणि तिचा या ठिकाणी गोल हुकलेला आहे. आता पुढची पाहूया, एक एक या विद्यार्थिनी समोर यायचंय आणि गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, आणि सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गटाचा दुसरा गोल त्या ठिकाणी झालेला आहे. आता सुजाता उघडे राजमाता जिजाऊ गटासाठी प्रयत्न करत आहे आणि तिचा देखील त्या ठिकाणी गोल हुकला. आता कल्याणी, कल्याणी आपल्या गटासाठी प्रयत्न करत आहे, बघूया कल्याणीचा देखील गोल हुकलेला आहे. चला पुढची ऋषाली, ऋषाली पथवे हुकला, प्रयत्न हुकला. आता कोमल पोरे, कोमल पोरेचा देखील प्रयत्न त्या ठिकाणी फसलेला आहे. पूर्वा भांगरे, पूर्वा भांगरेचा प्रयत्न आपल्या टीमला पुढे घेऊन जाण्याची तिची तयारी होती, परंतु त्या ठिकाणी तिचा प्रयत्न फसलेला आहे.
तनुजा मशालनी प्रयत्न केला परंतु तो त्या ठिकाणी हुकला. चला पुढची विद्यार्थिनी रेश्मा मुठे आपल्या टीमसाठी प्रयत्न करताना रेश्मा मुठेने सुंदरसा असा स्पंज केला हाताने, परंतु त्या ठिकाणी हुकला, गोल करण्यात अपयशी. आणि आता स्वाती मुठेचा प्रयत्न बघूया आपल्या टीमसाठी काय करते. स्वाती मुठेनी मारण्याचा प्रयत्न परंतु ते देखील फसला. चला पुढची सानिका, सानिकाचा प्रयत्न कसा असतो बघूया, नियम आहे किंवा नाही. सानिकाने सुंदरसा असा पास केलेला परंतु चुकलेला आहे. या ठिकाणी फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचे दोन गुण म्हणजे दोन गोल आणि राजमाता जिजाऊचा झिरो गोल. आता पूजा प्रयत्न करत आहे राजमाता जिजाऊ गटाची, तिचा प्रयत्न आपण कसा आहे तो पाहूया. राजमाता जिजाऊ गटाला बरोबरीच्या नेण्यासाठी प्रयत्न करणार परंतु तिचा पॉइंट हुकलाय आणि अपूर्वा बांडे त्या ठिकाणी व्यवस्थित फिल्डिंग करत नाही असं दिसतंय. चला आता प्रियाचा शॉट, सुंदर शॉट मारण्याचा प्रयत्न परंतु त्या ठिकाणी अपयशी, गोल करण्यात अपयश. आता कल्याणी पटेकर आपल्या टीमसाठी काय करते पाहूया. कल्याणी पटेकर देखील त्या ठिकाणी उठलेले आहे. ईश्वरी नाईकवाडी पाहूया, ईश्वरी नाईकवाडी बाटली बरोबर उडवते का? ओ या ठिकाणी थोड्या फरकाने त्या ठिकाणी बाटली उडायची राहिली, त्याच्यामुळे हा पॉइंट त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले गटाला मिळत नाही. बरोबर या ठिकाणी आदिती भांगरेने बरोबर बाटली उडवलेली आहे आणि राजमाता जिजाऊ गटाचा एक गोल त्या ठिकाणी झालेला आहे. सावित्रीबाई फुले दोन गोल आणि राजमाता जिजाऊ एक गोल. पाहूया आता त्या ठिकाणी ढगेबाईचा जो पॉइंट आहे तो त्या ठिकाणी हुकलेला आहे. आता दीपाली प्रयत्न करत आहे आपल्या टीमसाठी बरोबरी करण्याचा प्रयत्न होता परंतु थोडे जाऊन त्या ठिकाणी हुकलेला आहे. आता विद्या नाडेकर आपल्या टीमसाठी आपल्या टीमला पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे, पाहूया. आणि विद्याचा हा प्रयत्न फसलेला आहे. आता श्वेतामध्ये आपल्या टीमला बरोबरीत नेऊन घेऊन जाते का हे पाहणं देखील गरजेचं आहे. आणि बरोबर उठलेलं आहे. आता राजमाता जिजाऊ या गटाचे दोन गोल झालेले आहेत आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या गटाचे देखील दोन गोल, दोन दोन गोलीने गोलाने तुम्ही बरोबर आहात. पाहूया आता चान्स तुमचे चार चार पाच पाच चान्स राहिलेत मला वाटतंय, पाच मुली राहिलेल्या आहेत तुमच्या गटाच्या. पाहूया, हुकला हा प्रयत्न या ठिकाणी सुवर्णाचा हुकलेला आहे. बोला काय म्हणणं आहे? हा, या ठिकाणी माधुरीचा जो प्रयत्न आहे तो देखील फसलेला आहे. आता मयुरी भांगरे आपल्या टीमला जिंकण्यासाठी सपोर्ट करते का? आणि जिंकण्याचा प्रयत्न होता परंतु फसला आहे तिच्याकडून. प्राची, आता प्राची तळपे तिने जर त्या ठिकाणी गोल केला, गोल केलेला आहे प्राची तळपे आणि राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ हा गट त्या ठिकाणी पुढे गेलेला आहे. अजिबात नाही, हो नाही नाही, थोडस जाऊ द्या, चला काही नाही, चला थोड्यांनी काही नाही होत, पुढे पूर्ण नसेल तर चला पुढची. त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ तीन गोल आणि सावित्रीबाई फुले एक गोल, दोन गोल. शुभांगीचा प्रयत्न फसला. आता अंजली आपल्या गटासाठी आपल्या गटाला पुढे घेऊन जात आहे किंवा नाही पाहूया. अंजलीचा प्रयत्न त्या ठिकाणी हुकला. चला पुढची, शेवटचे दोन चान्स आहेत, पाहूया दोन चान्स मध्ये कोण बाजी मारतय. आदिती, आदिती भांगरे आपल्या टीमला बरोबरीत सोडवते का? नाही, बरोबरीत घेऊन जाण्यात अपयशी आदिती भांगरे. आता प्रतीक्षा कोकाटे आपल्या टीमला बढत, निर्णायक बढत देण्याच्या प्रयत्नात, परंतु अपयशी. आणि आता या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची लास्ट विद्यार्थिनी या ठिकाणी राहिलेली आहे पुष्पा मुठे. पाहूया पुष्पा मुठे आपल्या टीमला काय करते, परंतु त्या ठिकाणी जिंकलेला हा तिचा प्रयत्न. आता शेवटचा गोल होतोय किंवा नाही ते आपल्याला पाहणं कौतुकास्पद असणार आहे. चला आता राजमाता जिजाऊ गटाचा हा प्रयत्न फसला आणि या ठिकाणी राजमाता जिजाऊ हा जो गट आहे तो एका गुणाने विजयी झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. पहा, म्हणजे राजमाता जिजाऊ या गटाचे तीन गोल झाले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे दोन गोल झाले. त्याच्यामुळे एक गोलाच्या फरकाने या ठिकाणी राजमाता जिजाऊ हा गट या ठिकाणी विजय झालेला आहे. टाळ्या. ओके.